राज्यात एकीकडे ठिकठिकाणी पूरस्थिती आहे, मात्र नाशिकमध्ये मनमाड शहराला ऐन पावसाळ्यात पाणीटंचाईचा सामना करावा लागतोय. पावसानं डोळे वटारल्यानं नाशिकच्या मनमाड शहराला पाणीपुरवठा करणारे वागदर्डी धरण कोरडं ठाक पडलंय. त्यामुळे नागरिकांना भर पावसाळ्यातही वीस ते बावीस दिवसाआड पाणीपुरवठा केला जातोय. त्यामुळे नागरिकांना तीव्र पाणीटंचाईचा सामना करावा लागतोय. थेट वागदर्डी धरणावरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी, आपण पाहूया.
देशात पाणी टंचाईसाठी कुप्रसिद्ध असलेल्या मनमाड शहराला यंदा देखील वीस ते बावीस दिवसाआड पाणी पुरवठा करण्याची वेळ पालिका प्रशासनावर आली आहे. अत्यल्प पावसामुळे मनमाड शहराला पाणी पुरवठा करणारं वागदर्डी धरण जे आहे ते पूर्णतः कोरडं टाक पडल्याचं पाहायला मिळतंय. मी आता याच वागदर्डी धरणावर उभा आहे. आपण बघू शकतो की या धरणामध्ये अत्यल्प पाणी साठा आहे आणि हे धरण पूर्णतः कोरडं टाक पडल्यामुळे शहराला जे आहे ते वीस ते बावीस दिवसात पाणी पुरवठा करण्याची वेळ आली. उरतं पाणी साठ्यातूनच नागरिकांना पाणी पुरवठा करण्यात येत असल्यामुळे नागरिकांचं आरोग्य देखील या ठिकाणी धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि नागरिकांना कुठेतरी विकतचं पाणी घ्यावं लागत आहे. असं असलं तरी गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून मनमाडची पाणी टंचाई ही सर्वश्रुत आहे. त्यातच मनमाड शहरासाठी संजीवनी ठरणारी करंजोन मनमाड पाणी पुरवठा योजनाचं काम देखील पूर्ण युद्ध पातळीवर सुरू आहे आणि हे काम पूर्ण झाल्यानं शहराला कुठेतरी दिवसाआड किंवा दररोज पाणी पुरवठा मिळण्याची अपेक्षा निर्माण झाली आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि शहराला दररोज पाणी पुरवठा व्हावा अशी कुठेतरी नागरिकांना अपेक्षा दिसते. मात्र असं असलं तरी आज मितीस मनमाड शहराला वीस ते बावीस दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचीच वेळ ऐन पावसाळ्यात पालिका प्रशासन आल्याचं पाहायला मिळतं. Nilesh Wagh, N D T V Marathi, Manmad.